तो भिंतीशी बसला. भिंतीशी या शब्दाचा विभक्तीचा उपपदार्थ ओळखा. बघा आता कारकार्थ म्हणजे काय? एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय लागल्यानंतर जर त्या नामाचा किंवा सर्वनामाचा सरळ क्रियापदाशी संबंध येत असेल तर त्याला कारकार्थ म्हणतात. आणि क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दाशी जर संबंध येत असेल नामाचा किंवा सर्वनामाचा विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर तर त्याला उपपदार्थ म्हणतात. त्याला काय म्हणतात? उपपदार्थ. ठीक आहे. क्रियापदाशी असणाऱ्या संबंधाला कारकार्थ म्हणतात, कारण क्रियापद कारक पद असते आणि मुख्य पद असते. क्रियापदाव्यतिरिक्त इतर पद हे उपपद असतात आणि त्यांच्याशी असणारा संबंध किंवा अर्थ, ठीक आहे, म्हणून त्याला उपपदार्थ म्हणतात. मग इथे तो भिंतीशी बसला, इथे शी हे तृतीया विभक्तीचे प्रत्यय आहे, त्यामुळे भिंतीशी या शब्दाची विभक्ती काय? तृतीया आहे. ओके, आता भिंतीशी बसला तर हे काय दाखवतो हा शब्द? ठीक आहे, तर परिणाम परिमाण दाखवत नाही, युनिट एकक दाखवत नाही, उद्देशही दाखवत नाही, विषय पण दाखवत नाही. सानिध्य, भिंतीशी, भिंतीपाशी याचा अर्थ असा होतो. आणि म्हणून इथे आपलं उत्तर काय येणार? सानिध्य. काय येणार? सानिध्य. Okay, yes.